नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण उपवासाचे लिंबूचे लोणचे कसे करायचे ते बघणार आहोत. तर आजचे लिंबाचे लोणचे हे साखर न वापरता बनवले आहे. बनवायला अगदी सोपे आहे, फक्त 10 मिनिटात तयार होते. लगेच बनवा आणि 2 दिवसांनी खायला घ्या. चटपटीत, चटकदार, आंबट गोड तिखट चवीचे लिंबाचे लोणचे. तर वेळ न घालवता रेसिपीची सुरुवात करूया. तर लोणचे बनवण्यासाठी मी या ठिकाणी 7 ते 8 मध्यम आकाराचे लिंबू घेतले. लिंबू घेताना लिंबूला कोणत्याही प्रकारचा डाग लागता कामा नये, नाहीतर आपले लोणचे बुरशी यायला सुरुवात होते. त्यामुळे लिंबू बघून घेताना हे पिवळे बघूनच घ्यायचे. आता मी गूळ या ठिकाणी 125 ग्रॅम घेतला आहे. त्यानंतर 2 चमचे मीठ घेतले, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेतले तरी चालेल. त्यानंतर 2 चमचे मी या ठिकाणी लाल तिखट घेतले आणि 1 चमचा जिरे घेतले. त्यानंतर आपण अशा पद्धतीने लिंबू कापून घेऊ. म्हणजेच आपल्याला एका लिंबूचे 8 फोडी करायचे आहे आणि आपल्याला लिंबूमधले सर्व बिया काढून घ्यायचे आहे. जर एकही बी राहिली तर लिंबूचे लोणचे हे कडवट होते, त्यामुळे लिंबूचे सर्व बिया आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता मी या ठिकाणी लिंबूचे सर्व बिया काढून घेतल्या आहेत, छान अशा फोडी तयार केल्या आहेत. आता आपण ह्या फोडी एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. त्यानंतर थोडे गूळ घालूया. आपल्याला हे थोडे थोडे करून वाटून घ्यायचे. थोडे गूळ घातले. गूळ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडी मिरची पावडर घालायची. मिरची पावडर घातल्यानंतर मीठ घालूया आणि हे छान असे वाटून घेऊया. आता बघा, छान वाटून झाले आहे. जास्त बारीकही नाही, जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने वाटून घेतले. आता बाकीच्या फोडीसुद्धा अशाच पद्धतीने वाटून घेऊया. आता हे मिश्रण एका भांड्यात काढू. छान असा रंग देखील आला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर बाकीच्या फोडीसुद्धा आपण अशाच पद्धतीने वाटून घेऊया. आता सर्व वाटून झाले आहे. हे मिश्रण छान असे मिक्स करूया आणि त्यामध्ये हातावर चोळून असे जिरं घालूया, म्हणजे जिऱ्याचा वास छान येतो. त्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. याचा रंग बघा, खूप छान असा लाल रंग आला आहे. 2 दिवसानंतर याला खूप छान लाल रंग येतो. जसजसे लोणचे मुरते तसतसे त्याला रंग, चव खूप छान उतरते. आता छान मिक्स झाले आहे. आपण त्यात जिरे घातले होते, ते पुन्हा आपण मिक्स करून घेतले होते. तर तयार आहे झटपट लिंबूचे लोणचे. हे लोणचे साधारण 4 दिवस छान मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. लोणच्याला कुठलाही पाण्याचा हात किंवा थेंब लागू द्यायचा नाही, नाहीतर लोणच्याला बुरशी यायला सुरुवात होते. तर तुम्हाला कसं वाटलं हे लोणचं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशाच झटपट रेसिपीसाठी मराठी स्वयंपाकला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.